डॉक्टर विठ्ठल भिसे, मी आयुष हॉस्पिटलमधले डॉक्टर आहे.
हां सर, पेशंटचं नाव काय आणि काय घटना घडली?
पेशंटचं नाव रामचंद्र जाधव. तो शासकीय वसतिगृहामध्ये रात्री त्यांच्या इथे डोक्यावरती हे पडला, काय म्हणतात, स्लॅब पडला.
स्लॅब.
त्यामुळं त्यांचा एक डोळा तर गेलेला आहे प्राथमिक दर्शनी, आणि दुसरं त्यांची डोक्याची कवटी फुटून ती आतमध्ये गेलेली आहे मेंदूमध्ये. तर त्यासाठी आता ऑपरेशनचा प्लॅन करतो आहे आपण. सध्या तरी त्यांचं दुसरं छातीची हाडं पण तुटली होती, तिथे हवा पाणी वगैरे जमा झालं होतं, हवा आणि रक्त, ते आता काल इमर्जन्सी ऑपरेशन करून ते आपण नळी टाकून काढलेलं आहे.
कितना बॉडी हो गया? अभी एक बॉडी मिला क्या? आप किधर गए? हाँ तो मान.
उभा करा ना, मला उभा करा. आज बांधायचं. बाप्या, ए बाप्या, बाप्या, ए ए भैया, ए भैया, सकाळपासून अवस्था आहे. येणार रे, येणार रे, मला काढून दे. ए भैया, अरे काढून द्या ना मला. या, या लवकर. अरे काय तुम्ही शूटिंग काढायला घेतलं, लोकांचा जीव चाललाय, तुम्ही शूटिंग काढताय. ए चाकू दे दादाला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.